नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna Chhatrapati Sambhajinagar महामार्गावर चहा पिण्यासाठी लेन बदलणाऱ्या कारला भरधाव बसने धडक दिली आहे. या अपघातात कार चालक जागीच ठार झालाय, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना बदनापूर तालुक्यातील शेलगाव परिसरात घडली आहे. बदनापूर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका पेट्रोल पंपासमोर दुभाजकावर कार आणि ST बसचा अपघात झालाय. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. ही दुर्दैवी घटना मंगळवारी 7:30 वाजेदरम्यान घडली. कार ही जालन्याहून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना दुभाजक जवळ असलेल्या हॉटेलवर चहा पिण्यासाठी दुसऱ्या बाजूला जात असताना छत्रपती संभाजीनगरहून येणारी बस आणि कारची धडक झाली. या अपघातात कारमधील चौघांपैकी चालक जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. इतर 2 जणांना किरकोळ मार लागला असून कारमधील जखमींना स्थानिकांच्या मदतीने तसेच पोलिसांनी जालना येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. जालना शहरातील संजयनगर आणि नूतन वसाहत परिसरात गावठी दारू हातभट्टी अड्ड्यावर खदीम जालना पोलिसांनी छापेमारी करत कारवाई केली. या कारवाईत छापेमारीत 2,54,650 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. जालना शहरातील अवैध धंद्यांवर कारवाई करून समूळ नष्ट करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिले आहे. त्यानुसार कदीम जालना पोलिसांनी छापा पथक तयार करून कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास संजयनगर आणि नूतन वसाहत परिसरात गावठी दारूचे सराईत गुन्हेगार महिला आणि पुरुष हे गूळ तसेच नवसार यांचे मिश्रित रसायन सडवून त्याद्वारे हातभट्टी लावून गावठी हातभट्टी तयार करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी 2 विशेष पथक तयार करून 9 वाजेच्या सुमाराला संजयनगर आणि नूतन वसाहत येथे छापेमारी केली असता एकूण 4 ते 5 ठिकाणी हातभट्टी दारू बनवत असल्याचं मिळून आलंय. या ठिकाणी हजर असलेले आरोपी यांना ताब्यात घेऊन चालू हातभट्टी दारू बनवण्याचे रसायने जागेवर तोडफोड करून नष्ट करण्यात आले. या प्रकरणी बीड जमादार यांच्या फिर्यादीवरून एकूण 4 गुन्हे नोंद करण्यात आले असून आरोपी यांच्या ताब्यातून सुमारे 2,54,650 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. Confederation of All India Traders अंतर्गत व्यापारी महासंघ आणि जनरल मर्चंट असोसिएशन जिल्हा जालनाच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे दिवाळी स्नेहमिलन नुकतंच जैन भवन सकलेचा नगर जालना येथे अतिउत्साहात पार पडले. या समारोहाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी विशेष अतिथी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सचिन निवंगुने, तर कार्यक्रमाचे अध्यक्षपद आयोजक आणि marathwada विभागीय अध्यक्ष हस्तिमलजी बम यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून राज्य उपाध्यक्ष सतीश पंच, उद्योजक जगदीश प्रिथानी, दिनेश भारुका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंकुश राऊत, कासिम बावला, जगन्नाथ थोटे, विजयराज सुराणा, शिवाजी तनपुरे, ॲडव्होकेट सुब्रमण्यम अय्यर, प्रमोद जोशी, सुभाष सोनुने, मकरंद शहापूरकर, राम मोहिते, दुर्गप्रसाद लड्डा, संतोष मुंदडा, देवेंद्र सावजी, संतोष मोरे, महिला आघाडीची आनंदी अय्यर, प्रिया जोशी, अब्बास खा, पुंजाराम शेळके आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन ॲडव्होकेट अभय सोठिया आणि दीपक मोदी यांनी केले, तर आभार सचिव प्रवीण मेहता यांनी मानले. कार्यक्रमात जालना शहरातील आणि ग्रामीण भागातील महिला, पुरुष, उद्योजक, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 2 ऑक्टोबरला अंतरवाली सराटी येथे शेतकऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक बोलावली होती. मात्र नागपूर येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू असल्याने ही बैठक तात्पुरती स्थगित करण्यात आल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
च्या प्रश्नासंदर्भात आपली 2 नोव्हेंबरला बैठक होणार आहे आंतरवली सराटीमध्ये. या बैठकीचं नियोजन कुठपर्यंत आलं आणि काय तयारी सुरू आहे?
बैठकीचं 2 तारखेचं सगळं रविवारी येत्या सगळं नियोजन झालेलं आहे शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात. कारण शेतकऱ्याला न्याय द्यायचं म्हणलं की सरकारच्या जीवावरती येतं, म्हणून ती महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांची, सगळ्या तज्ज्ञ अभ्यासकांची बैठक 2 तारखेला आंतरवलीला लावली. परंतु आपण जर आज बघितलं तर राज्यात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नागपूरला. तर उगा एकजूट दिसली पाहिजे, उगाच दोन एकजूट काय म्हणतात ना त्याला की दोन जागेवर नको, म्हणजे इकडं आंतरवालीत पण बैठक आणि तिकडं पण बैठक, तिकडं पण आंदोलन सुरू, म्हणजे व त्यामुळं असं वाटतं आहे की आपण 2 तारखेची बैठक थोडी पुढं ढकलू, कारण एक जीव दिसला पाहिजे शेतकऱ्यांचा, दोन जीव दिसले नाही पाहिजे या मनस्थितीत मी आहे. कारण आपण शेतकऱ्यांचे पोर आहेत आणि शेतकऱ्यांचा विषय असल्याच्या नंतर कुठं आंदोलन सुरू असताना पुन्हा दुसरी बैठक करायची हे माझ्याच बुद्धीला मला पटत नाही आहे. म्हणून आपला शेतकरी आणि शेतकऱ्याचा एक जीव दिसला पाहिजे, म्हणून सध्या तरी 2 तारखेची म्हणजे 2 सप्टेंबर येत्या रविवारी 2 नोव्हेंबर सॉरी येत्या रविवारी 2 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता आयोजित केलेली आंतरवालीतील शेतकऱ्यांची बैठक आपण सध्या रद्द करत आहोत.
2 नोव्हेंबर.
ती पुढची तारीख कळून सगळ्यांना आपण कळू की या या तारखेला पुन्हा शेतकरी एकत्र येतील. आणि मला वाटतं या आंदोलनातून जर सरकारने मागण्या मंजूर नाही केल्या तर आपण बैठक घेऊन सरकार कसं मागण्या मान्य करत नाही ते बघू. पण सध्याचं खरं कारण हे आहे की शेतकऱ्यात एकजूट दिसावी, दोन दोन विषय दिसू नयेत, शेतकऱ्यात तरी एक जीव दिसला पाहिजे, एकजूट दिसली पाहिजे, ही माझी मनस्थिती आहे. हे माझे विचार आहेत की आपण दोन शेतकरी दोन गटात कधी दिसू नये, शेतकरी हा एक जीवाचा दिसावा आणि तिकडं आंदोलन सुरू आणि इकडं बैठका सुरू, आमच्या आंतरवालीतली पण हे काय शोभण्यासारखं नाही आहे, म्हणून माझ्याच बुद्धीला ते पटलं नाही, म्हणून आपण ही बैठक 2 नोव्हेंबरची रद्द करत आहोत.
जालना शहरातील नवीन मोंढा परिसरातून लाल मिरचीचे 2 पोते चोरी करणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून सुमारे 95,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चंदनझिरा येथे फिर्यादी नामे शेख सलमान शेख लतीफ यांनी नवा मोंढा जालना येथील मिरचीच्या दुकानातून 70 किलो मिरचीचे पोते अज्ञात इसमांनी चोरून नेल्याची तक्रार दिली होती. या प्रकरणी शोध सुरू असताना ही चोरी शेख शोएब उर्फ शेरू शेख गफार आणि शाहरुख सय्यद इब्राहिम यांनी केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून दोनही चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 15,400 रुपये किमतीचे 2 लाल मिरचीचे भरलेले मोठे पोते जप्त करण्यात आले. शिवाय गुन्हा करताना वापरलेली 80,000 रुपयांची होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल असा एकूण 95,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपी शेख शोहेब उर्फ शेरू शेख गफार हा पोलीस ठाणे सदर बाजार जालना येथून 1 वर्षासाठी हद्दपार असल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्याच्या विरोधात कार्यवाही करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड यांनी केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.